सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख वाढवून प्रेमाचं मेसेज पाठवून अल्पवयीन महाविद्यालयीन युवतीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी संशयित तुकाराम मारुती सांगोलकर, वयवर्ष 40, राहणार अष्टविनायक नगर, जुना कुपवाड रोड, वारणाली, सांगली याला अटक केली आहे. त्याच्या विरुद्ध बलात्कार, पोक्सो, ॲट्रॉसिटी कायद्यातील तरतुदीनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. पीडित युवती ही मूळची परराज्यातील असून आपल्या कुटुंबियांसह सांगलीतील एका उपनगरात राहून महाविद्यालयीन शिक्षण घेत आहे. संशयित तुकाराम सांगोलकर यानं सोशल मीडियाच्या माध्यमातून तिच्याशी ओळख वाढवली. तिला वारंवार प्रेमाचे मेसेज केले. त्यानंतर संशयितांना ऑगस्ट 2023मध्ये एके दिवशी महाविद्यालयात जाऊन तिला कारमध्ये घेतलं. कारमधून मिरज तालुक्यातील दंडोबा डोंगर परिसरात नेलं. देवदर्शन करून परत येताना फोटो काढण्याचं निमित्त करून त्यानं कार रस्त्यात थांबवली. तेथील झाडीत नेऊन तिच्यावर अत्याचार केला. हा प्रकार कुणाला सांगू नको, नाहीतर तुझ्यासह आईवडिलांना जिवंत ठेवणार नाही, अशी धमकी दिली. तेव्हापासून संशयित सांगोलकर हा युवतीवर अत्याचार करत होता. दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी त्यानंही असंच अत्याचार केले. त्याच्या अत्याचाराला कंटाळून पीडितेनं विश्रामबाग पोलिसात संशयित तुकाराम सांगोलकर याच्या विरुद्ध फिर्याद दिली आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.